फक्त तिथं आप्पा बसले. आप्पा हाव का बोलावलं होतं?
आला का? अरे काय अरे आला का?
हा
मी काय म्हणलं होतं,
ए होय इकडं मध्ये घुसतो का काय?
नको ते बसू.
ते तर साईडला उभा राहा.
माणूस बोलत असलं का नाही मध्ये असा लुडू बुडू करत जाऊ नकोच,
नाही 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 चालते.
आप्पा का बोलावलेलं?
येड्यासारखं का.
ते आम्हाला हुरडा काढाय जायचंय.
अरे आज वार चांगला आहे,
हा
बर
आपण पार्टी करू.
काय आप्पा सारखंच पार्टी हिन.
चालत.
अरे असू दे, पार्टी करू आपण.
अहो बा बरोबर आहे आप्पा, तुम्ही म्हणताय ते मस्त वार बी चांगला आहे,
हा
हा
पार्टी करू.
हा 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 बर.
काय होतंय माहितीये का, आमची सारखी आम्ही असतो तारांबळीत, त्याच्यामुळं ती सारख्या पार्ट्यान हे नाही होती, परवडतच नाही.
हा
अरे तू धर कोंबड ते, हा धर.
कोंबड
ए ए पोरा धर ती कोंबड.
चालते. ते
ए उठ अरे धर,
मग धरून कापूनच आणू.
हा
कापूनच आणायचा बाबा, पार्टीच करायची आज जोरात.
अहो आम्हाला हुरडा काढाय जायचं होतं.
मग काढ मग हे अरे ही तर आधी चांगला आहे का येड्या.
बर आलो. हा ती कोंबड्याला सुटेल. अरे बोळीत गेला, बोळीत गेला. जब्या जब्या
गुळ घ्या. हा हा गेली गेली तुझी हवा.
जब्या द्या बाळू लागा मी. I I I I लगा त्या पाणी लागा कोंबडा ताणाय लावलाय, कसलं लागा ते गावरान कोंबडा लागा.
अरे कसलंच त्याला काय कसलं उड्या मारतोय, किती पळालय.
हे पेस पाडला लागा. अयो ला त्या आपाच्या लागा तोंडात दात नाही, कशाला रे कोंबडा आणि हे पाहिजेत लागा ते.
प्लॅन एक बदलू आता आपण. हा कोंबडा हा
आणि बॉयलर तर म्हणा आपाला आणि खा बाबा.
हा हा
हा
असं करू, कोंबडा कॅन्सल करू, कोंबडी धरू.
हा हा कोंबडी पाहिला तू म्हणतोय ते बी बरोबर आहे.
हा लवकर सापडन. हम्म
पण चल कोंबडी धरू, काय आपल्याला फुकाटचं मिळतंय खायला.
हा चल मग काय.
जाव्या हो कोंबडी
हा हो हो गप्प उभा राहिले. टाक टाक ठोका, टाक टाक टाक, अरे टाक ना.
टाकू
हा
येऊ सगळ्या लागा शितोड्या ना शितोड्या रे वडल्या. जब्या तिकडून हो तिकडून हो.
अयो काय केलंय ही बापा?
अयो आपा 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 काय
काय झालं अयो काय केलं रे? हा काय केलं रे? हो सगळ्याला का तोंड ना तोंड माझ्याला का भरावलं शेण आणि नेहमीन काय रे ही? हा काताड्या हो, तुम्हाला काताडच काढतो तुमचं. थांबावायचं काताड्या पण शेण टाकता वर अंगाव, वर शेण टाकता अंगाव. हा सगळं थोबाडलं बर. हा का रे काय होतंय?
अयो, किती दिवसात माझा नवरा म्हणलाय संगी उरक लवकर आपण जाऊ फिरायला. लागल परदेशी नाही तर ह्याची परत मती फिरली का नाही मग राहू दे तुझं फिरायचं बी राहू दे आणि सगळंच राहू दे.
अ, थांबा वा, आली दोन मिनिटं जाऊ नका.
ए पोरे, अरे ते हऱ्यांच्या बॅ दिसली का रे?
आ! अहो, नाही मला काय माहिती आप्पा.
हा
अहो माझ्या तोंडाला साबण आहे, थोडं पाणी द्यावं.
अरे का काय का तू नाही काम नको सांगत जाऊ आम्हाला.
अहो पाणी संपलंय, दो डोळे अहो डोळे साबण गेले.
नाही नाही मी नाही येणार बाबा.
अहो माझ्या माझ्या नवऱ्याला तरी सांगा पाणी द्यायला. अरे बाया, हे गेलं का काय म्हातारं? एवढं एवढं माझं बाई. आ!
हो हा
अहो, ती पाणी संपलंय, जरा पाणी द्यावं मला तोंड धुवाय.
हा हा धर.
द्या पटकीनी, बस झालं. हम्म. कशी दिसते हो मी?
एकच नंबर. अयो
आहा! आता अरे, अरे, तू साला तुझ्या तर आता थांब तू. अरे, फोड उठ्या. आ? द्राक्षाचं पाणी लावू तुम्हाला तुझ्या तर आता. अरे, थांब की पहिला. कुठं पळतोय तरी? आ? आता जा.
गहू आणलाय बर का अब्दून अब्दून बघू आता.
ए आप्पा, काय गडबड चालली?
राम राम. आ ती हऱ्यांच्या बॅ दिसली का?
अरे आणि जब्या असतील की तिकडे कुठं खाली राहणार का?
कशाचं राव सरपंच आलंय राव, कोंबड्या धरायला लावलं त्याला. त्यांनी ती तानू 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 ते शेणाव हाणलं, सगळं मला भरून टाकलंय राव. काय सांगायचंय राव,
तुम्ही बी त्या पोराडग्याच्या नादाला लागलाय आप्पा.
काय आता सांगायचंय.
हा
म्हणलं जाऊ दे असू द्या, खाऊ म्हणलं कोंबडं तर हे करून.
अहो आप्पा, कोंबड पार्टीच करायची ना. अहो आता सीझन कसला आहे? हा मग हुरडा पार्टी करायची राव मस्तपैकी.
हाय म्हणणं तुमचं बरोबर, पण म्हणलं पण
बागे ते रानात कशी कणसं आले.
होय राव लय जोरात आणलंय हा मस्त.
हा मग
मग काय हुरडा पार्टी करायची मग मनात आहे काय?
हुरडा पार्टी करू काय त्याला.
चालतंय, चला हुरडा पार्टी करू.
हा मी घेतो बोलवून त्याला, बघतो मी कुठं आहे ते.
घ्या बरं बोलून बघा बरं.
बघा, चला चला तुम्ही. आता आपण हऱ्याला तर निरोप दिलाय. हा मी त्या नावानं सांगितलं.
दिलाय राव. आपण मला बी वाटत होत ना त्याला धरत्यात कोंबड आपण बी खाऊ, ती विचार घास खातेली.
हा
तुम्हाला सांगतो सरपंच, कोंबड धरलं ताणून ताणून आणि राव कुशाल राव ते शेणात काठी हाणली, माझ्या सगळ्या अंगावर उडवलंय राव.
हा बर.
अहो काय ते हऱ्या.
आता जर मला सांगा, तुम्ही भांडणाचे अध्यक्ष तंटामुक्तीचे,
ए, कातड्या चल.
हा
हा आणि भांडण झालं म्हणजे अरे हो का हो का हो का ए
लका हऱ्या
आपा का हो का बोलावलेलं?
का बोलावलं तुला समजत नाही वेळा का का बोलावलं?
बस पुढे पाहिजे सांगितलं सर. अहो काय झालं माहितीये का आप्पा, ते तुम्ही रामाला कोंबडं धरायला लावलं आणि आपलं ताणताणी ते शेणात ते झालं.
हा बर, काय राव शेणात सांगतोय का हऱ्या तुला का? बर का सरपंच, ह्यो इतका नुसता पोपटागत बोलतो
हा
अयो.
खरं,
झाली मीटिंग सुरू.
अरे खायला का खाली बस,
काय होतं नियोजन? अयो,
ए, संगे काय निवडून निवडून आली वे.
ए, अरे.
बस खाली तिथे.
अहो, एवढं वरडताय काय माझ्यावर तसलं?
एवढं वराटताय काय मग? इतके माणसं टाकून तू तू वर बसायला काय येत वय?
हा आमदार आहे मी.
मग काय तर लगा.
बोला पडदेशी बोलावला होता कशाला?
तर सरपंच मी इतकं त्यांना हे झालो बाबा, त्या हऱ्याला बी जब्याला बी.
हा बोला.
आता काय तुम्हाला सांगायचं राव, सगळं राव मला भरवून टाकलं राव. त्या इकडून सगळं शेणच राव.
अहो पण मला सांगा, तुम्हाला या पोरांच्या नादाची लागायचीच गरज नाही.
विषय तो नाही, मला कसं वाटत होत आईला खावा आपण बिचार घास खात्याल ती बिचार घास कुठलं आलंय.
मग
त्या हऱ्याने तर अशी काठी धरून शेणात आणली. आता काय तुम्हाला सांगायचंय राव.
लका जब्या, लका या म्हाताऱ्याने काय तो आपलं सांगाय बोलावलंय काय आपल्याला?
हा हा हा
ह्याच्या उडलं आणि हे झालं. अहो आप्पा, अहो मुद्द्या व्याकी राव, आम्हाला काम येत राव.
घबरे तू,
हे लावलंय आणि शियान हे झालं न अंगावर आलं.
तुला गप म्हणतो की गप.
हा
ए बोला सरपंच.
हर्या, ती जी काय तुमचं कोंबडा पकडायचं चाललं होतं ना,
हा.
हा
ती पार्टी कोंबडा पार्टी कॅन्सल.
अहो ते कॅन्सलच झाले. आम्ही आप्पांना मगाशीच म्हणत होतो, आप्पा तुमच्या तोंडात दात नाही, चावणार नाही, हे वय नाही हाडकं फोडायचं. अरे रे हे कर रे, आ, काय लावलंय राव आप्पा?
हा
मग तुम्हाला का कोंबडा धरायला लावला होता का माझ्या अंगावर शेण टाकायला लावलं होतं?
हा? अहो आप्पा पडलं चुकून, ती तुमचा कोंबडा गावता गावाना, मग कोंबडीच्या माग आम्ही त्या हाणणार होतो, बचक्यातच पाडणार होतो कोंबडी, पण ती गेली बाजूला आणि ती शेणाच्या पावा होता आणि
हा मग काठी आणतात का शेणावर?
शेणात हा.
तुम्ही तिथंच उभा.
माझं सगळं राव सरपंच थोबाड भरावलंय राव.
अरे आप्पा जरा शांत व्हा तुम्ही. या हर्या आहे ना माझा माणूस आहे, मी माझ्या पद्धतीने सांगतो त्याला समजा.
मला नाही मग हे होत. बघा माणूस तुमचा जरी असला
हा मी तोंड एवढं काळच केलंय.
आणि हर्या ते कोंबडा म्हणजे ते आपणचा कोंबडा, ते तेवढा पळणारच की रे.
अहो तिथनं आप्पांच्या इथनं पुढं आलो, या अवलाद तोंड धुत
काय ऐका
हा
तुम्हाला.
ऐका ऐका काय म्हणतात सरपंच ते ऐका आधी.
बरं ऐका, आता हे चेष्टा चेष्टा भांडणं, चेष्टेवारी भांडणं बाद झाली.
हे बस करा आता.
आता हर्या तू जब्या
हा
हा
आणि त्यो जोडीदार तुझा, तुम्ही तिघ जण जावा.
हा त्यो हो
ती आपल्या इथली जरा चांगली बघ कणस बघून कवळी.
आपा रानात तिथनं आणण्यापेक्षा आपणच जाऊ की रानात सगळी.
चांगली आणा लय आणा. बर चला जाऊ सगळी
आ, तिथंच
नाही
जाऊ सरपंच तिथं.
करू.
तिथंच करा, पण पुढे जाऊन तयारी करा म्हणतो.
हो चला चला, हे संगे तू काळ कर पटकन,
हा
ए
तू नको येऊ. ए, चला बाकी.
ए कुठं लावल्या चल तू
संगी
हा चला.
आपा
काय का उभे लागा मागे लागतो
हा
आपा मला तुमच्या बरोबर न्या.
का एखाद्याच्या. हो चला सरपंच.
बर चला.
चला चला बर चला.
मी आपण बरोबर येते. जा का तोंडे तुझ्या बरोबर येत नाही मी. चला चला.
ए चल पोर येतो.
ए हे आपा हे संगीला आहे ना, त्या हऱ्याला
येड्यागत का करतोय सारखा त्या पोरीला.
आपा लय पुढं चाललाय, थांबा की बाई दामानी.
आता माहिती खायची
अहो सरपंच आपलं माग राहिलं.
या सरपंच मोर.
नाही, माझं लक्ष ठेवायसाठी मी माग आहे.
बर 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 चालतंय
चला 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 सगळे.
ते कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर सारखं लक्ष ठेवायला लागतं.
चल लवकर.
चला, आम्ही आहे सरपंचाच्या मागे.
बाकी गावचं काम नका का होईना, पण ह्यांच्यावर लक्ष ठेवायला लागतं.
हा अरे येते की बाबा.
चल की.
चला.
आणि सरपंच त्या संगीला सांगा बर का, येईन हुंड्याला आणि परत आडवाळ तोडून नेन.
हा
ए तुला
बरोबर आहे.
नाही नाही
काय करायचंय तुमचं?
ए अरे
नाही रे, नाही, मी सांगतो.
चोराच्या पोटची आवला दुसरं काय?
हा,
हा
ए अरे काय बोललो नको अजिबात, उगाच येऊ दे चार गाठ.
ए
आपा
हा
आपण
साक्षीला मी घेऊन आली या.
हा
हा सगळं गाव गोळा करतीन, तुझं काय खरंय?
ए पार्टी असू दे असू दे असू दे, चल चल.
असू दे का तुझ्या बरोबर
आणि काय माहितीये का, तुम्ही भांडू नका, जरा आनंद घ्या.
आनंदच घ्यायचोय आतापर्यंत.
मस्तपैकी हुरड्याचा आनंद घ्यायचा तर लागल्या भांडायला.
तुला काय करायचंय?
हा
आता जाऊ मस्त पैकी हुरडा पार्टी करू.
रान येतय का नाही पण?
हा येत की
अरे आपलं रान म्हणजे तुला माहित नाही का अरे?
जवळ आले आले जवळ.
हा मग काय तर ही काय.
चला.
अय जरा पार्टी खायची म्हणल्यावरती दोन पाय चाललं पाहिजे.
अगा ते चिनी माकड म्हणतंय पाय दुखायला लागलं, थोतार फिरवण निघ मग. हा
चला चला चला.
फिरवते तू तरपली.
पाय दुखत्या तर कशाला यायचं ग?
अरे पार्टी खायची म्हणजे यावरती जरा ल तेवढं चाललं पाहिजे का नाही?
तर काय
आपा
अरे हे ही ज्वारी आपली बघ,
ए खाडा बघा पुढं,
आली राव ज्वारी.
कस काय ज्वारी आहे?
ए पडशील खड्यात.
सरपंच खटा बघा
हा खा हुरडा आता किती खा.
जब्या तर दिसायचं बी नाही त्या खाड्यात पडला तर.
आयला
अयो ही वय ज्वारी आपा.
हा ही काय
हा हा हे
ज्वारी मात्र ताट आली बर का चांगली.
लय भारी आली या. त्यांचं तर लय भारी लागल्यात.
मग ही असली पार्टी सीझन बघून पार्टी करायची असते.
अय करायचंय कुठं?
सध्या हुरड्याचा सीझन आहे ना,
लागले सर.
जागा बघा आता पडदेशीन तिथंच बसू.
मग काय तर. चला चला चला, सावकाश उतरा.
उतराय हळू खाली.
सावकाश रे पुरी.
ए हरिया राहत दे का जरा वाईट.
तुला हात हात काढून ठेवीन तुझा, मला हात दे की म्हणती.
ए सावकाश उतरा.
ए सावकाश रे.
होय होय
बर सरपंच
उतारता आलं तर बघ, नाही तर आपलं जमा घरी.
आपा
आता काय करू?
उतरली की अरे.
मी काय म्हणतो,
हा
तिथंच घ्या की सगळी काढून.
नाही हे इथे घेऊ म्हणजे कणस बी आणता येतील.
हा
हो अरे नाही काय हा
ना ना तुमच्या आहे आता हो का तुम्ही म्हातारे माणसं आहे, तुम्हाला माहिती, आम्हाला काय कळत.
हा या इथे ठेव, ठेव इथे ठेवा इथे रे.
पिटू अहो थोडं ते पेंड्या पेंड्या पेटते.
नाही पेरत लागा उचलून ठेव पाड्याल. अरे अरे काय करू तुम्ही आणा कणस काढून.
बरं आपा आम्ही आणतो कंस काढून. हा
ए चल रे, ए जगा चल के
व्यवस्थित काढा
चला
चला चला.
असलं.
चला सांगे
जाऊन
ए मी नाही येत बाबा.
का खायला कसं गोड लागेल गे?
आला का
हा येत हे लागी होच नका मानले राव मी.
ए तुम्ही तिघ जा,
राव बाय
ते खाण्यासाठी आणले खायला फक्त.
हा
लवकर या घेऊन.
अहो लय असतंय माहिती का सरपंच ह्याचं.
बर बसा, बसायचं का?
बसा बसा बसा.
वाचा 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 नुसतं बोलतय.
ए साक्षी बस तिथे.
ए बस ये.
बसा, त्याला अजून वेळ लागल.
हा वेळ लागणार आहे तोवर आपण हे कार्यक्रम.
आणणार काढून आणि पुन्हा गरम करायचं.
मी पेटवाय पेटवायचं काम करते की.
आता हे काय आपल्याला खायचंय म्हणल्यावर काम करायला नको होय सरपंच.
बरोबर आहे.
हा काय
ए काताड्या अरे इकडे की
आलो आलो
तुला काय कर काय करतोय तिकडं?
आलो. अरे अरे अरे
कंस काढायला लावल्यात ना सरपंचानी.
हा ऐक ना अरे, मला हागायच लागली.
हा हा
आयो आयो.
तुझ्या बापाने हा काय तिकडे थो थोबाड घेईन. कामाच्या टायमिंगला काय ह्याला लागतंय संडासला. ए इकडे अरे येड्या, कंस आणाय व्हायची इळा बिळा तुला देऊ का मुसकाडी ठेवून? इळा बिळा कोण आणायचं होतं तुटत्यात काही बरं.
सोड.
हा येड लागल्या येत लागायचं हातात राहतंय. तरी ठेव, ने त्या संगीला नेऊन दे सुरुवातीला चार भाजल.
पुन्हा पडत नाही येत नाही.
पण ह्या पार्टी शिवाय मजाच नाही बरं का.
I I I I
मस्त आलाय, मस्त आलाय.
हा बाबा काय
आपा हळू बर का बाज बिजल.
दमानीच आहे बाया.
हा
अरे हात खाली घे केला का?
शिकाय घेतो. हा
आपा माझा बी द्या की काढून तेवढं.
हाय तुझं बी करून देतो.
अरे कस काय?
सरपंच
हा
हा हा
सरपंच, अहो ही आता चाकणा झाला, पण क्वार्टरची काय सोय? हा
तुला तर आता आहे ना,
ए हरिया, काय लागा तू इथं काय चाललंय तुझं काय मधीत रे दोराने एक.
हा
जिथं बघेल तिथं दारून क्वार्टर.
नक नक चाललंय.
सरपंच,
म्हणून म्हणत होते मी ह्याला आणू नका नसकेला.
अग मला नाही
ए तू मध्ये आता येऊ पडून.
हा हो
तुला आणायची नव्हती. हा
ए ए तुम्ही असं करा आता दोघ जण तुम्ही जा बरं अजून कणस घेऊन यावा जा.
हा नाही ना तिला लावा की मी कवर आणायची, मगाची मॅच आणलेली.
अरे झाला का दोघ जण आणा झाला का?
नाही नाही तिला लावा, नाही तर ते हाकलून तिला.
ए बर अरे ऐक ना, मग जा आपलं तुझा.
हा
हा जा.
आहो नाही राव सरपंच.
अरे ते बाया माणसाला कुठं आत
ए हरिया
हा
पाठवतो?
उठ, अरे उठ लवकर.
तुला प्रेमाने सांगितलं का नाही?
अहो तो काताडा बी कुठे गेलाय मगाच्या धरणं काय?
ए गोट्या,
ए कुठं आला?
हो का धाडा आला
ए
अयो हरिया,
कुठे गेलता रे तू?
हा
अरे मोठा बुरुज बांधला.
गोरेज म्हणला हात धुवून आला का?
हा अरे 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 अजून आलो आवाज घे ना.
हात धुवून ये, आलंय तसंच
ए येडा आहे काय रे तुझा वाईट?
ए
आणला पाहिजेत निसता. हा
हे पोरे घर हात पुढे
द्या द्या द्या. I I I I I.
ए तुझ्या कोण्या मेहंदी लावून आलत हुरडा खायला होय ग? हा का लागना बेगनाला चाललेली वय?
तुला काय करायचंय?
फुकून फुकून फुकून.
कशाचं फुकून येड रावणी वय आप्पा हे?
कोणता बांधते काय सण
हा
ए
आहे तेव्हा मेहंदी लावून यायला.
तुला काय करायचंय पण कातड्या का?
आप्पा आप्पा बघू जरा तिकडे बी द्या.
ए भांडण करू नका. थांबा थांबा थांबा, देतो देतो देतो,
हा
आपा मला दे की.
थांबा दुसरं वाचतंय थांबा.
अरे
हा
हा.
सरपंच
बाजल बाजल.
या ही नाही सोय केली.
सरपंच हात खाली करा.
हा
वायताक त्याचे डंगर दोन्ही काय करतो तू?
बस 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 थांब.
बस का?
मला दिकला का रे?
ए पोरे धर धर लवकर ये.
आप्पा ह्याला द्या, ह्याला द्या, ह्याला द्या.
काय
थांबा थांबा थांबा, त्याला बी देतो. बस त्याला का लय हात बसतोय.
अरे एक नंबर लागतो
हा
ए पोरे पोरे
बरं का. एक काम कर की,
हा
दिला का?
अरे खरंच अजून घेऊन ये तुझा.
ए पोरे तिला दे.
नाही राव सरपंच, मला कटाळा आलाय. ह्या संगीला लावा राव, मी मगाशी आणली का नाही सांगा बरं.
अरे अरे बाया माणसाला कुठं हात लावतो, जरा
लय हात वाजतेत का?
ए अरे लगा जगी लगा चांगला
हात ला जरा अजून
अरे अरे उठ.
लगा का
ते.
काय राव तुम्ही राव नेहमी मलाच काम सांगता. यो काताला द्या माझ्यावर, चल चल इकडे.
ए जा की.
अरे
ए का झाडे जगी.
बुरुज बांधून आलाय ना नेत्याला.
आपली माणसं कामाची माणसं आहेत सगळी.
हा लवकर या रे लवकर, ही उडत आलंय.
गेला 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 आणते आता.
गेला का?
हा आण जा पुढं अजून.
आपा ह्यांची लय नाटकी झाल्या ताई बर का.
हा तिकडं बघते.
अरे काय होतंय माहितीये का, हे हुरडा पार्टीला आलं का नाही हे असंच होत राहत असतंय.
हा
तर ती इतका हऱ्या चिंगूस आहे राव, काय तुम्हाला सांगायचंय राव सरपंच.
हा अहो पण त्याला काय कळतंय का बाया माणसं आहेत तिथं.
लय
बाया माणसं दिसतात का काय? क्वार्टर पाहिजे ह्याला लगेच डोसाय.
अध्यक्ष
कस काय हुरडा कस काय झालाय?
एक नंबर आहे बरं का.
एकच नंबर आप्पा, एकच
ए कस काय रे हुरडा?
मस्त मस्त,
नंबर.
हा अयो खोकच झाल्यात हात है का?
हात लाल झाला आपाचा. हा मग काय
लय बासत ही गावऱ्याचं काम लय वाईट असतं, तुम्हाला वाटतंय खरं पण.
तर काय.
होय रे जब्या, लका आपल्यालाच काम सांगतात लका.
हा हा
मग लका चार वेळा आपणच गेलो आणि ती संगी लोका नुसती मालकीन असल्यागत बसली.
आणि ते आहे ते खायला आली या.
अरे परत कंस तरी गावत्यात का लका? शंभर कंस हुडकावता वाय घे हुडकाय आणि काय हा
हा नाही गावात हा लय शोधावं लागते. अरे बाबा अरे
कर.
परत कळ लागली.
अयो काय वाट सरली वय, वाट सरली वय का नुसतं कंस तोडायच्या टायमिंगला नुसतं लागलं लागलं करतोय ते भाऊ.
अरे खरंच लागली.
हा लका काय येडे काय रे तू? जा पटकेने लगेच ये.
थांबा आलो जाऊन. हा आलो.
याला मोठा वायताकच आहे लका, याला येडीच आहेत लका सगळी. काताडा बी सारखा दहा दहा मिनिटाला संडासला पळतोय, गाव तिकडून मला काम सांगतोय. नाही नाही हे अन्याय आहे हऱ्या, हऱ्या हे तुझ्या अन्याय आहे. काय करतो माहितीये का, यांचा काटाच बसावतो एका एकाचा. त्यांना तर अजून कुठं हऱ्या काढलाय तो. आपा सरपंच हो हो बिबट्या आलाय त्याला.
अयो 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 अयो
साक्षी, अगं थांब, थांब साक्षी.
अरे देवा. अयो अयो हा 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 हाय हा अयो हा कुठलं येतंय? अयो माझ्या वास कसं येतोय घाण येते.
आता मी दोन तगल टाकाव.
हा तुला काय काय ही वास घाण यायला लागली.
बऱ्यापैकी गाव पळतंय म्हणायचं बरं का आपल्या एका शब्दावर. कशाचा आलाय बिबट्यान काय लका जावा तावा जावा तावा कन हऱ्या जा कणसान, हऱ्या जा कणसान. अरे बापाच्या घरची पेंड वय का, आपाला बी कळाना, सरपंचाला कळाना. सरपंच नुसतं म्हणतोय.
आ, काय झालं संख्या? संख्या काय झालं?
बिबट्या बिबट्या.
हा, शेबूड पड्यान बाहेर बाहेर बिबट्या बिबट्या लावलंय.
अरे बिबट्या मागं लागला की.
हा,
अरे तुझं काय काय ज्ञानबीट गेलाय काय?
माझं गेलं ना. हा
अरे अरे ते वावरात वावरात पडले, माझा पाय मुरगाळलाय बघ लय जोरात.
हा,
आता इथं का बसलाय? तुला काय भीती भीती नाही काय बिबट्याची?
बिबट्याच नाही आला तर काय भ्यायचंय दावा त्याला?
काय म्हणजे
हा, अगे तुम्हाला घाबरावलं का? सगळे मलाच काम सांगता येडा बिडा होय मी.
अरे काय ये येणार काय रे तू?
हा?
येणार हा?
तुला कळत नव्हतं होय का संख्या? हा.